लक्षात येतं की जे त्या काळातले कार्यकर्ते आहेत त्यांना आठवतही, असं म्हण असं म्हणलं जातं की शिक्षण क्षेत्रातल्या ह्याच्यामधला तो एक रेकॉर्ड होता. आजही मोठे मोठे मोर्चे निघतात, पण त्या मोर्चाची बरोबरी आजही करता येत नाही असं म्हणलं जातं. सलग दीड दोन वर्ष प्रत्यक्ष विद्यार्थी, प्राध्यापक, पालक यांच्याशी चर्चा करत, मागण्यांचं एका अर्थानं हे करत आणि ठरलेला मोर्चा मुंबईमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटामुळं जवळपास सहा महिने पुढे ढकलायला लागला आणि मग सहा महिन्यानंतर तो ऐतिहासिक मोर्चा झाला. या मोर्चाच्या <clears throat> नंतर जो एक मोठा बदल शिक्षण क्षेत्रामध्ये परिषदेने घेऊन आला तो आला की एक जबाबदार विद्यार्थी, रिस्पॉन्सिबल स्टुडंट, आणि त्यातनं अठ्ठ्याण्णवच्या अधिवेशनामध्ये विद्यार्थी परिषदेने एक स्टुडंट चार्टर एका अर्थानं प्रसिद्धी दिलं की विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे, विद्यार्थ्याची भूमिका काय. आणि त्याच्यामध्ये असं म्हणलं होतं की या सगळ्या प्रश्नांची, समस्यांची त्या त्या ठिकाणी आपल्या विचाराची माणसांची जाण्याची आवश्यकता आहे. आणि त्या काळापासून आणि थोडं त्याच्या आधीपासून विद्यापीठाच्या निवडणुकांमध्ये आपण म्हणजे स्टुडंट काउन्सिल व्यतिरिक्तच्या निवडणुकांमध्ये आपण प्रत्यक्ष सहभागी व्हायला लागलो. तुम्ही थोडं त्याच्या आधीच्या इतिहासात गेलात तर आधीची लोक सिनेटवर नव्हती का, तर शंभर टक्के होती, पण ती सगळी जी होती त्यात बऱ्यापैकी लोक प्राध्यापक होती आणि जी लोक प्राध्यापक नव्हती त्याच्यातही त्यांच्या स्वतःचा व्यक्तिगत ज्याला म्हणता येईल की प्रभाव शिक्षण क्षेत्रात मोठा असल्यामुळे त्यांचा एक परिणाम त्याच्यात जाणवायचा. सुरुवातीला आपल्याला आठवत असेल काही जणांना की एखाद्या विद्यापीठामधला एखादा व्यक्ती सिनेटवर निवडून जायचा आणि तो त्याच्यावर एका अर्थानं एक त्या सगळ्या विद्यापीठाच्या निर्णय प्रक्रियेवर प्रभाव तयार करायचा. मग अशी बरीच उदाहरणं आहेत, वेगवेगळ्या विद्यापीठाची उदाहरणं आहेत. दोन हजार च्या पहिल्या दशकामध्ये खास करून महाराष्ट्रामध्ये, म्हणजे विदर्भ सोडून जो महाराष्ट्र आहे त्याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये आपण पदवीधरमधले नऊ जण निवडून आणले आणि तिथून एका अर्थानं आपल्याला या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण ताकदीनं ह्याच्यात उतरलं पाहिजे असं वाटायला लागलं. विदर्भातल्या खास करून नागपूर विद्यापीठाच्या ह्याच्यामध्ये दत्ताजी डिडोळकर आणि आत्ताच ज्यांचं निधन झालं रामदासजी आंबटकर, ही सगळी मंडळी होतीच. पण एक संघटना म्हणून शक्ती तयार करून त्याच्या मागे पूर्ण हिमतीनं लढण्याचे काम साधारण या दशकात सुरू झालं. दोन हजार चौदाच्या सत्ता परिवर्तनानंतर अन्य राजकीय स्थित्यंतराबद्दल मी भाष्य करणं योग्य नाही, पण मी हे आवर्जून सांगू शकतो आणि त्याचा प्रत्यक्ष साक्षीदार मी आहे की विद्यापीठाच्या एकूण याच्यामध्ये अतिशय आक्रमकपणे म्हणा, ॲग्रेसिव्हली म्हणा, आपली लोक कसे येतील याची चिंता आपण केली. काही जण असं म्हणायचे पण की अरे हे जे तुमची पद्धत आहे ती बरोबर आहे का, कारण काँग्रेसच्या काळामध्ये सुद्धा आपल्या विचाराची लोक सिनेटवर किंवा याच्यावर नव्हती अशातली गोष्ट नाही. म्हणजे नॉमिनेशनमध्ये काही काही जण असायची. म्हणजे मला आठवते की एका टर्ममध्ये प्रकाश पाठक जळगावमध्ये काँग्रेसच्याच टेन्युअरमध्ये राज्यपाल नियुक्त सिनेट सदस्य होते. पण हे का करावं वाटलं याची जर मनोभूमिका समजली तर आपल्याला त्याच्या मागचं उत्तर सापडेल. कारण आम्हाला असं लक्षात आलं की वारंवार विद्यापीठासारख्या अतिशय महत्त्वाच्या स्थानावर संस्थाचालक, प्राचार्य, प्राध्यापकांच्या नेत्यांची जी काही एक दादागिरी चालायची, या दादागिरीला जर उत्तर द्यायचं असेल तर याला मुळापासून बदलायला पाहिजे. आणि तुम्हाला आठवत असेल की ज्या ज्या विद्यापीठाच्या दोन हजार चौदा मध्ये निवडणुका एका अर्थानं ड्यू होत्या त्या सगळ्या एका अर्थानं स्थगित करून कायदा बदल करण्याचा इनिशिएटिव्ह आपण घेतला. सुदैवानं त्यावेळेस राज्य सरकारमधले शिक्षण मंत्री विनोद तावडे, आणि आपल्यातलेच काही प्राध्यापक कार्यकर्ते राव सरांसारखे त्याच्यामध्ये लक्ष घालून चांदेकर सर त्याच्यात होते. आणि हा कायदा केवळ विद्या केवळ प्राध्यापक केंद्रित न राहता विद्यार्थी केंद्रित आणि समाजाभिमुख कसा होईल याच्यासाठी आवर्जून प्रयत्न केला. आता त्याची त्या कायदा बदल्यानंतरची दुसरी कन्झिक्युटिव्ह टर्म्स आपण सगळेजण अनुभवतो आहोत. एक व्यक्ती, दोन जण याच्यातनं पुढे येऊन आता दहा जण, पंधरा जण, काही ठिकाणी तीस जण हे विद्यापीठाच्या एकूण कामकाजामध्ये इफेक्ट आणि इम्पॅक्ट असं दोन्ही करणारे फॅक्टर तयार, म्हणजे एकत्रित फॅक्टर हा आमचा एक विद्यापीठ विकास मंचचा समूह तयार झालेला आहे. आणि या सगळ्या कामाच्या ह्याच्यातनं सुरुवातीचं पाच वर्ष तर आम्हाला लक्षातच नाही आलं की नेमकं काय करायला पाहिजे. आणि मी याला परिषदेच्या कामामध्ये ज्याला एक खूप चांगली टर्म आहे प्रोग्रेसिव्ह अनफोल्डमेंट असं मानतो, की हळूहळू क्रमिक विकास होत जातो. आणि आज आम्हाला असं लक्षात येतं की परीक्षा विषयात काम करायचं असेल तर कसं काम करायला लागेल, पर्यावरण विषयात विद्यापीठाचा सहभाग घ्यायचा असेल तर कसं घ्यायला पाहिजे, एखाद्या विषयाचा निर्णय प्रक्रियेमध्ये पॉलिसीमध्ये जाऊन ती बदल त्याच्यात कसा घडवून आणायचा याचं प्रत्यक्ष उदाहरणं किंवा मॉडेल्स आत्ता आत्ता आमच्या समोर यायला लागले. म्हणून ज्याचा उल्लेख आता पाटील सरांनी केला की आम्ही ज्यावेळेस ऑक्टोबरमध्ये भेटू त्याच्यात मी सरांना अशी विनंती करेल की असे जे एक सक्सेसफुल मॉडेल त्या त्या विद्यापीठामध्ये तयार झालेले आहेत त्यांचं प्रेझेंटेशन आता पुढच्या काळात आपल्याला करायला लागेल. कारण बऱ्याचदा हा प्रश्न येतो की परिषदेचं काम करत असताना मला नेहमी असं वाटायचं की मी माझ्या गावात, माझ्या कॉलेजमध्ये किंवा माझ्या शहरात काम करताना खूप मर्यादित आहे असं वाटायचं. कोण आमच्या सोबत आहे?
आंदोलन करायचं तर तीच लोक आहेत. पण आम्ही ज्या परिषदेच्या राष्ट्रीय अधिवेशनात जायचो, एखाद्या मोर्चात जायचो, त्यावेळेस आम्हाला लक्षात येतं की नाही नाही परिषद छोटी नाही आहे, मी समजतो तेवढं लहान नाही आहे त्याचं स्वरूप. आजही बऱ्याचदा मला असं वाटतं की ज्या ज्या सिनेट सदस्यांना किंवा आपल्या कार्यकर्त्यांना विद्यापीठात काम करणाऱ्यांशी बोलतो किंवा अशा कार्यशाळेतनं ऐकतो त्यांना, तर त्यांचे जे प्रश्न आहेत ते कदाचित असे छोटे छोटे प्रश्न आहेत. आणि त्यामुळे कधी कधी असं वाटतं की अरे कोण कुलगुरू आमचं ऐकत नाहीत, हे ज्यांना कालपर्यंत आमच्यासोबत असायचे रजिस्ट्रार ते आज वेळ पण देत नाहीत आम्हाला. पण मला असं वाटतं की ज्यावेळेस अशा प्रकारच्या राज्यस्तरीय कार्यशाळेतनं, कारण विद्यापीठ विकास मंचाचं अधिवेशन तर नाही होऊ शकत, पण आम्हाला हे तर लक्षात आलं पाहिजे की जे आता महाराष्ट्राच्या एकूण नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या इम्प्लिमेंटेशन मध्ये काम करणारी लोक आहेत, रोज आपल्याला जे अनुभव येतात त्या अनुभवाचं उत्तर कदाचित एक व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे नसेल, पण पॉलिसी म्हणून काय येणार आहे आणि त्या पॉलिसीनुसार आमच्या विद्यापीठामध्ये आमचं धोरण, आमची उपाययोजना काय असेल याचा एक ज्याला म्हणता येईल की कनेक्ट अशा एका कार्यशाळेच्या निमित्तानं आपल्याला करायला मिळेल, म्हणून आजची कार्यशाळा आहे. कारण जे प्रश्न आहेत ते प्रश्न सैद्धांतिक कमी आहेत, व्यवहाराचे जास्त आहेत. आणि ज्यावेळेस व्यवहाराचे प्रश्न येतात त्यावेळेस आपण सगळेजण अनुभवतो की आम्ही परिषदेत काम करताना सुद्धा असं म्हणतो की अरे तो पीजीला गेला ना, आता फार त्याच्याकडनं अपेक्षा करू नका बदलाची. म्हणजे ज्याचं वय पंचवीस आहे त्याच्याकडनं आम्ही म्हणतो की फार बदलाची अपेक्षा करू नका, पण जे आयुष्य ज्यांचं शिक्षण क्षेत्रात गेलेलं आहे त्यांच्या बदलामध्ये काय आपण अपेक्षा करायची. पण असं लक्षात येतं की एक शक्ती म्हणून जर त्यांच्यासमोर काही प्रश्न, काही पर्यायी कार्यक्रम, काही पर्यायी ज्याला म्हणता येईल की अशा ऍक्टिव्हिटीज की ज्याला ते विरोध नाही करू शकत, ते जर वारंवार घेऊन जायला लागलो आपण तर त्यांना सुद्धा ते ऐकण्याशिवाय, प्रत्यक्ष इम्प्लिमेंट करण्याशिवाय पर्याय नाही असं लक्षात येतं.
आणि त्यामुळं आपण केलेले प्रयत्न आणि राज्यस्तरीय समितीच्या माध्यमात जी लोक आपल्या समितीच्या माध्यमातून जे प्रत्यक्ष काम करतायत त्यातली आपली कार्यकर्ते यांच्यामध्ये एक समन्वय किंवा ज्याला म्हणता येईल की ती एक मॅचिंग करण्याचा जो एक प्रकार आहे तो करण्याची आवश्यकता आहे, म्हणून अशा प्रकारच्या वर्कशॉप आपण बनवलेला आहे, केलेला आहे. आता हे वर्ष प्राध्यापक यशवंतराव केळकरांच्या जन्मशताब्दीचं आहे. ज्यांनी विद्यार्थी परिषदेचं काम केलेलं आहे त्यांना यशवंतराव वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यांनी त्यांच्या एकसष्टीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी एक समाजाला एका अर्थानं आश्वस्त केलं होतं आणि त्यांनी असं सांगितलं होतं की समाजातल्या प्रत्येक क्षेत्राला चांगली माणसं देण्याची जबाबदारी आमची आहे. मला असं वाटतं की आपल्यातल्याही बऱ्याच जणांनी त्याच भावनेने ही जबाबदारी घेतलेली आहे की विद्यापीठाची जी काही खोली आहे ती खोली आधी स्वच्छ करणं, अधिक चांगली करणं आणि ती माझ्या विद्यापीठापुरती तरी नीट राहील, मी ज्या विषयाचा हात घातलेला आहे त्या विषयाला तरी नीट न्याय देईल या भूमिकेतनं करायला पाहिजे. कारण हा एक मोठा विषय आहे की अशा प्रकारच्या विद्यापीठाच्या शासकीय यंत्रणेमध्ये हात घालून ते ठीक करण्यासाठी आपली पाच वर्षाची का जी टर्म आहे, आपला अनुभव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्यातल्या कोणाचंच हे प्रोफेशन नाही, अशा लोकांना हे करायचं असेल तर ही एक मोठी लढाई आहे. म्हणजे ज्याला म्हणता येईल की अधिक काळ काम करणारी एका अर्थानं ही लढाई आहे. जे पहिल्या टर्ममध्ये होते आणि दुसऱ्या टर्ममध्ये पण आले त्यांना असं वाटतं की नाही नाही याच्यामध्ये मी अधिक काळ राहायला पाहिजे कारण हे करण्यासारखं काम आहे. ज्याला असं वाटलं की नाही हे थोडं ठीक नाहीये, मग अनुभवाच्या आधारावर असेल, त्यांना मिळालेल्या वागणुकीच्या आधारावर असेल किंवा अजून कुठल्याही कारणास्तव असेल, त्यांनी ती लढाई सोडून दिलेली आहे. त्यांनी काही दुसरं ठरवलं असेल की माझ्या आयुष्यात मी दुसरं काहीतरी करेल.
पण मला असं वाटतं की इथं असणाऱ्या प्रत्येकाच्या किमान या सगळ्या टर्नमध्ये हे करण्यासाठी ती ज्याला म्हणता येईल की बॅटन कदाचित आपल्याच हातात असेल किंवा दुसऱ्यांच्या हातात जरी द्यायचं असेल तर एका पोझिशनवर दिलं पाहिजे आपण. आणि ते पोझिशन असं असलं पाहिजे की त्याला धावताना सुद्धा बरं वाटलं पाहिजे की अरे मी तीन नंबरवर मला बॅटन मिळालं, आता फक्त मला एक नंबरवर जायचं. कारण ही मी जसं म्हणलं की हे केवळ पाच वर्षाच्या टेन्युअरचा विषय नाही आहे. मी एका कुलगुरूंना असं म्हणलं होतं की आज आम्ही विद्या